सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोफत वधूवर मेळावा. स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली यांच्या वतीने सर्वधर्मीय मोफत यल्लम्मा वधूवर सूचक मेळावा घेण्यात येणार आहे. हा मेळावा सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी उगार, कर्नाटक येथे घेण्यात येत आहे. हा सर्वधर्मीय वधूवर मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये विनामूल्य सकाळी नऊ ते दहा नाश्ता आहे. त्यानंतर दुपारी भोजन व्यवस्था आहे. भोजन झाल्यानंतर साडेतीन ते चार वाजेपर्यंत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर सर, अध्यक्ष दत्तात्रय गोडबोले, दिनकर पतंगे, हेमंत जावीर, दयानंद जावीर, राजगोंडा पाटील, सारिका पेटकर, सुभाष खोटलांडे, फरदीन खान, जयश्री आठवले, प्रकाश पवार, शिवलिंग कांबळे, नगराळे सिद्धू कांबळे, श्रीशैल कोटीवाले, सुदाम जाधव आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सर्वधर्मीय यल्लम्मा वधूवर सूचक मेळावा संपन्न होणार आहे आणि सर्व कार्यक्रम मोफत केला जाणार आहे. तरी वधूवरांनी, पालकांनी सर्वांनी याची नोंद घ्यावी. कार्यक्रमाचे ठिकाण शहा मंगल कार्यालय, उगार साई मंदिरजवळ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव. येणारा रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपासून सुरू राहणार असून हा सर्व कार्यक्रम विनामूल्य मोफत असलेले सर्व वधूवरांच्या पाल्यांनी लवकरात लवकर आपली नावे नोंदणी करून सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
मी दयानंद नागनाथ जावीर, माहिती अधिकार अध्यक्ष, राष्ट्रीय स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली, यल्लम्मा वधूवर सूचक यांच्यातर्फे उगार येथे आपल्याला वधूवर सूचक मेळावा घेणार आहे आपण, कर्नाटक महाराष्ट्र राज्य, आणि मोफत मेळावा असणार आहे. यामध्ये जेवण, नाश्ता आणि येणाऱ्या वधू वधूवरांसाठी वधूसाठी मोफत गिफ्ट दिलं जाणार आहे. आणि हा कार्यक्रम आपला नऊ ते दहा नाश्ता असणार आहे, अडीच वाजता जेवण असणार आहे आणि साडेतीन ते चार वाजता कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि यासाठी याचा पत्ता आहे शहा मंगल कार्यालय, उगार, साई मंदिरजवळ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव. आणि आमचे सर्वासा आमचे चेअरमन दत्ता मांजरे सर, दत्तात्रय गोडबोले, दिनकर पतंगे, हेमंत जावे, राजगोंडा पाटील, सारिका पेटकर, सुभाष खोतलांडे, फरदीन खान, जयश्री आठवले, प्रकाश पवार, शिवलिंग कांबळे, केंपण्णा नगराळे, सिद्धू कांबळे, श्रीशैल कोठीवाले आणि सुभाष सुदाम जाधव हे सर्व कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत. यांच्या सहकार्यातून कार्यक्रम होणार आहे आणि आपण या कार्यक्रमाला हजर राहावे ही नम्र विनंती. हा कार्यक्रम हा निशुल्क आहे, कोणताही शुल्क घेतला जाणार नाही, ह्याची नोंद घ्यावी सर्वांनी. आपला कार्यक्रम उगार येथे आहे. रविवारी येणाऱ्या सत्तावीस तारखेला उगार येथे कार्यक्रम होणार आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.